नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला वृंदा या कादंबरीचा 6वा भाग ऐकवणार आहे. आता आपण सुरुवात करू. नावाड्यानी वल्ही मारली, पडाव पाण्यात सरकला. किनाऱ्यावर उभ्या असलेल्या गोजा आत्याने म्हटले, रिंदा सांभाळून जा हो, घरची काळजी करू नकोस. नरहरी काकांनी म्हटले, वृंदा दादाजींची काळजी आम्ही घेऊ, तू शिक्षणाकडे लक्ष लाव. मालू म्हणाली, ए रिंदाक्का, दादाजींच्या पूजेची तयारी तू दाखवलेस ना तशीच अगदी रोज लवकर जाऊन मी करून देईन हा. म्हाताऱ्या अमथी मासीने डोळ्यांना पदर लावला नि हातानेच जाण्याची तिला खूण केली. पटेल बाबा पुतळ्यासारखा उभा होता. पोहोचवायला आलेल्या प्रत्येकाला काहीतरी उत्तर द्यावे, काहीतरी सांगावे असे वृंदाला वाटत होते, पण उत्तर नाही. तोंड उघडले तर शब्दाबरोबर अश्रूही बाहेर पडतील या भीतीने प्रत्येकाला ती मानेनेच उत्तर देत होती. पडाव हळूहळू मार्ग कापीत होता. किनारा दूर सरकला. मंडळी परतली आणि गेल्या 2-3 दिवसापासून महत् प्रयासाने कोरडी ठेवलेली डोळ्यांची तळी तुडुंब भरून वाहू लागली. तिला समजायला लागल्यापासून गेल्या 12 वर्षात भावना वेगामुळे सुखाचे अगर दुःखाचे अश्रू तिच्या डोळ्यात कधी उभे राहिले नव्हते, कारण मनाला खळबळून टाकणारे प्रसंगच कधी तिच्या आयुष्यात उद्भवले नव्हते. शिवाय तिचे मनही अगदी निर्विकार निरीच्छ होते. पण गेल्या 5-6 महिन्यात तिचे मन बदलले होते. ते मन जागृत झाले होते. नवीन भावनेचे बीज तिच्या मनोभूमिकेत पडले होते. आतापर्यंत तिचे मन एखाद्या वटलेल्या वृक्षासारखे होते, करपून गेलेल्या बगीच्यासारखे होते. पण या साऱ्यावर आता भावरसाचे सिंचन झाले होते. वटलेल्या वृक्षाला हळूहळू तांबूस कोमल पालवी फुटू लागली होती. जलविहीन पात्रात रुपेरी झरे वाहू लागले होते. ओसाड जमिनीतून हिरवे तृणांकुर उगवले होते. हळूहळू होत जाणारा मनोबदल तिला स्पष्टपणे जाणवू लागला होता. कसे कोण जाणे, पण तिचे मन मृदू बनत चालले होते. मनाचे प्रतिबिंब चेहऱ्यावर पडू लागले होते. आकाशात क्षितिजाजवळ तरळत असलेला काळसर मेघखंड उषःकालीन सूर्यप्रभेच्या मुलाम्यामुळे जसा मनोहर दिसू लागतो, तसा तिच्या हृदयात उदित झालेल्या कोमल भावनांमुळे तिच्या चेहऱ्यावर पसरलेली अकाली प्रौढत्वाची छाया अदृश्य झाली होती आणि तिचा मूळचा गंभीर शांत चेहरा मृदू दिसू लागला होता. 4 महिन्यांपूर्वी उद्याचा विचार तिच्या मनात कधी येत नव्हता, कारण त्यावेळी तिचे भवितव्य निश्चित झालेले होते. जीवनाचा मार्ग रेखलेला होता. पण आता अलीकडे उद्याचाच नव्हे तर उद्याच्या उद्याचा नव्हे, विचारशक्तीची झेप जिथवर होती, कल्पनासृष्टीचा पल्ला जिथपर्यंत पोहोचत होता तिथपर्यंतचे विचार तिच्या मनात येऊ लागले होते.
गेल्या 4-5 महिन्यात तिच्या दैनंदिन कार्यक्रमात काही फरक पडला नव्हता. रोज पहाटे दादाजींबरोबर घाटावर स्नानाला जाण्याचा तिच्या नियमात बदल झाला नव्हता, पण मनात मात्र बराच बदल झाला होता. स्वतःचे स्नान धुणे आटोपून दादाजींची स्नानसंध्या आटोपण्याची वाट बघत ती पूर्वीसारखीच खडकावर बसून राहत असे. पण पूर्वी वर आकाश आणि सभोवार क्षितिज कक्षांनी मर्यादित झालेला भूप्रदेश एवढेच तिचे जग होते. छतासारख्या पसरलेल्या आकाशाच्या त्या अभेद्य पडद्यापलीकडे तिच्या लेखी इहलोकीचा एकही भाग नव्हता. त्या अपारदर्शक पडद्यापलीकडे फक्त परलोक, मरणोत्तर जग होते. पण आता अलीकडे गेल्या 4-5 महिन्यात ती जेव्हा जेव्हा आसमंतात नजर फिरवी तेव्हा तेव्हा आकाशाचा अपारदर्शक पडदा हळूहळू काचेसारखा पारदर्शक बने आणि कल्पनेपुढे विविध शहरे दिसू लागत. जगाची विशालता वाढल्याची तिला जाणीव होई. त्या अफाट प्रदेशातल्या चराचर वस्तू हलके हलके गतिमान होत चालल्या आहेत, त्यात चैतन्य भरत चालले आहे असे तिला नुसते वाटतच नसे तर जाणवतही असे. या साऱ्याचा आपल्या मनावर काही विलक्षण परिणाम होत आहे याची तिला जाणीव होई. तिच्या चालण्या बोलण्यात आणि कामातही एक प्रकारची गती आणि उत्साह भरू लागला होता. तिच्या स्वाभाविक संयमशील वृत्तीमुळे तिच्यात पडत चाललेला हा फरक इतरांच्या नजरेत येत नसे, पण तिच्या मनाला, शरीराला हा फरक स्पष्टपणे जाणवत असे. तिने पदराने डोळे पुसले. समोर नाना बसले होते. त्यांनी वर आकाशाकडे पाहत म्हटले, आभाळ भरून आले, पाऊस पडण्याचा रंग दिसतो आहे. आतापर्यंत खाली पाण्यावर लावलेली नजर वृंदाने वर केली. खरेच आकाशात सगळीकडे ढगांचे छत पसरलेले होते. सूर्य कुठच्या दिशेला आहे हेही कळत नव्हते. आता पडाव किनाऱ्यापासून बराच दूर आला होता. मृगनक्षत्र सुरू होऊन आठवडा लोटला होता. कैलासपूर गाव, कैलासनाथाची टेकडी, त्याच्या मागच्या ठेंगण्या डोंगराच्या ओळी आभ्राच्छादित आकाशछायेत धुरात सापडल्याप्रमाणे धुसर दिसत होत्या. कैलासनाथाची टेकडी तर जमिनीवर नसून आकाशात तरळत असल्यासारखी दिसत होती. आपल्या घराचे, आपल्या गावाचे हे असे दूरदर्शन आयुष्यात आज प्रथमच तिला घडत होते. लहानपणी ती या पडावातून सप्तकोटीच्या जत्रेला जात असे, पण त्यावेळी तिची बालदृष्टी मागे वळून घराकडे बघण्यापेक्षा पुढे नवीन नवीन दृश्ये बघण्यात गुंतलेली असे. आता हळूहळू दूर सरकणाऱ्या मेघाच्छादनात अस्पष्ट होत जाणाऱ्या आपल्या घराकडे, गावाकडे तिने नजर लावली. गतजीवनाची चित्रे नजरेसमोरून उलटू लागली, अधिकाधिक स्पष्ट होऊ लागली. गेल्या 20-21 वर्षांच्या जीवन इतिहासाची पाने उलटू लागली. माणसाचे आयुष्य किती विचित्र असते. नदीचे वळण आधी कळते, दिसते, पण माणसाच्या आयुष्यात कधी कसे वळण लागेल हे काही सांगता येत नाही.
कैलासपुराच्या बाहेर आपण पडू याची तिला कधी स्वप्नात सुद्धा कल्पना आली नव्हती, कारण तिच्या घराण्यातल्या सगळ्यांचा जन्म कैलासनाथाच्या सेवेत कैलासपुरातच गेला होता. तेव्हा कैलासपुरातच आपले सगळे आयुष्य जाणार, गावाबाहेर आपले कधी पाऊलही पडणार नाही असे तिला वाटत होते. पण विधिघटना वेगळी होती. तिने मनाशी म्हटले, देवाच्या इच्छेशिवाय झाडाचे पान सुद्धा हलत नाही असे गोजा आत्या म्हणते ते खोटे नाही. आईच्या आणि सरूमावशीच्या मृत्यूनंतर आपल्या घराण्याचे आणि जोशी घराण्याचे घनिष्ठ संबंध तुटले होते. इतक्या दीर्घकालानंतर आपल्या जीवनात पुन्हा हे स्नेहसंबंध जोडले जाण्याचा योग येईल, रघुनंदन आपल्या जीवनात पुन्हा येईल आणि तो अशा तऱ्हेने येईल याची आपणाला चुकून सुद्धा कधी कल्पना आली नाही. मनात तसा विचार कधी आला नाही. पण जे प्रत्यक्ष कैलासनाथासमोर घडले ते त्याच्या प्रेरणेशिवाय का घडले? कुणी सांगावं? कदाचित 12 वर्षांचा एखादा शाप असेल. अन रघुनंदनने त्या दिवशी कैलासनाथाची पूजा केली तो दिवस शापमुक्तीचा असेल, कारण त्या क्षणी त्याला ती विशिष्ट प्रेरणा झाली. त्या क्षणापासून एकंदर वातावरण किती बदलले. दोन्ही घरांचा घरोबा पुन्हा वाढला, पूर्ववत घनिष्ठ होत गेला. आपणाला शिक्षण देण्याची कल्पना रघुनंदनची आहे यात शंकाच नाही, पण त्याची जरी कल्पना असली तरी या बेताला त्याच्या घरी कुठच्याही तऱ्हेचा विरोध न होता उलट गोजा आत्याने प्रोत्साहन देण्यात पुढाकार घेतला होता. त्याच्यामुळे त्याच्या घरातल्या सगळ्यांचं प्रोत्साहन आपोआपच मिळत होतं. केवळ घरातच नव्हे तर कैलासपूर गावात एखाद्या गोष्टीविषयी गोजा आत्याचे मत अनुकूल असले की गावातले एकंदर स्त्रीमत आपोआपच अनुकूल बनत असे. प्रतिकूल मत काहींचे असले तरी गोजा आत्याच्या तोंडावर अगर तिच्या कानी पडेल अशा तऱ्हेने सांगण्याची कुणाची हिंमत नसे. नाना तसे दयाळू आहेत, पण आपणाला शिकवण्यासाठी त्यांनी किती श्रम घेतले. गेल्या 4-5 महिन्यात त्यांच्या वागण्यात विलक्षण बदल झालेला दिसून येतो आहे. का कोण जाणे, पण दादाजी दिवसेंदिवस अधिकाधिक निरीच्छ आणि ममताहीन होत चालले आहेत आणि त्यांची सारी माया, सारं वात्सल्य नाना आजोबांच्या ठिकाणी दाटत चाललेलं आपणाला स्पष्ट दिसत आहे. ईश्वर कुणाच्या ना कुणाच्या पोटी ममता उत्पन्न करतोच, नाहीतर इतके मन लावून जीव तोडून एवढी खटपट करण्याचे त्यांना कारण काय? आपणाला नाना आजोबांनी मुंबईला त्यांच्या घरी ठेवावे अशी इच्छा दादाजींनी व्यक्त केली तेव्हा नाना आजोबा चटकन म्हणाले, जन्मभर तिच्या हाती काय चूलच द्यायची आहे? इथली चूल सुटली तरी तिथली चूल तिला हाती घ्यावी लागेल. मी आपला खानावळीत जेवतोय ते ठीक आहे, तिच्या जीवनात जरा बदल होऊ दे. कुठेतरी बोर्डिंगात समवयस्क मैत्रिणीत मोकळेपणी तिला राहू दे.
कुठेही शाळेत जायला आणि बोर्डिंगात राहायला आपली तयारी होती, पण कैलासपुरापासून फार दूर असू नये एवढाच आपला आग्रह होता. कारण बोर्डिंगात राहिलो तरी दादाजी असेपर्यंत आपले चित्त त्यांच्याकडे लागणार, वेळ प्रसंगी चटकन त्यांच्याकडे यायला मिळावे ही आपली इच्छा होती. बोर्डिंग असलेली अशी जवळपास शाळा म्हणजे सुरतेचे कन्या विद्यालय होते. सर्वानुमते ही शाळा ठरली. घरची व्यवस्था बघण्याचा भार न सुचवता सुद्धा गोदा आत्याने आपण होऊन पत्करला. तिने म्हटलं, जोशी नि पुजारी घराण्याचा नवीन का घरोबा आहे? प्रवाहाच्या तडाख्यात सापडून एकमेकांपासून दूर वाहत गेलेल्या होड्या पुन्हा एकत्र याव्यात तशी दोन्ही घराणी गेल्या 4 महिन्यात एकत्र आली. ईश्वराची लीला अगाध आहे हेच खरे. पडाव पाणी कापीत भराभर चालला होता. आभाळ दाटलेले होते, पण पूर्वेकडचे मेघपटल विरळ होत चालले होते आणि सूर्यकिरण घसरू लागले होते. कैलासपूर आता दूर क्षितिज रेषेआड अदृश्य झाले होते. 1.5 तासानंतर पडाव चांदपूर गावाच्या किनाऱ्याला लागला. आता आकाश संपूर्ण निरभ्र झाले होते आणि चांगले ऊन पडले होते. चांदपूर गाव खेडे आणि शहर यांच्या सीमारेषेवर होते. जुन्या वस्तूंवर नवा रंग चढवावा तसे शहरी संस्कार या खेड्यावर झालेले दिसत होते. आवश्यक त्या शहरी सोयी उपलब्ध असलेले हे एक मोठेसे खेडे अगर लहानसे शहर होते. चांदपूरहून एक छोटा रेल्वे मार्ग नॅरो गेज निघून तो मुंबई अहमदाबाद मार्गावर असलेल्या मियागाम या शहरी गेलेला होता. मोठ्या शहरी जाण्यासाठी या छोट्या गाडीने मियागामपर्यंत जावे लागे आणि तिथे गाडी बदलून अहमदाबादहून मुंबईकडे जाणाऱ्या मोठ्या गाडीत बसावे लागे. नदीपलीकडे आणि आजूबाजूला जी अनेक छोटी छोटी खेडी होती तिथल्या लोकांना शहरात जाण्यासाठी चांदपूरला यावे लागे. वृंदा नानांच्या बरोबर गाडीत चढली तेव्हा गाडीत तुरळक प्रवासी होते. गाडी इथून चांदपूरहूनच निघत असल्यामुळे सुरुवातीला विशेष गर्दी नसे. गाडी चालू झाली तशी ती खिडकीशी बसली आणि बाहेर वाकून खाली रुळाकडे पाहू लागली. एखाद्या पांगुळ गाड्याच्या चाकाप्रमाणे दिसणाऱ्या छोट्या चाकावर गाडी चिमुकल्या मुलाप्रमाणे दुडू दुडू धावत होती. दोन्ही बाजूला काळ्या कुळकुळीत शेतजमिनीच्या रांगा पसरल्या होत्या. काहींची नांगरणी संपलेली दिसत होती तर बऱ्याच शेतात अद्याप नांगरणी चालली होती. आकाश निरभ्र होत चालले होते. मधूनच संथपणे तरंगत जाणारे काळे मेघसमूह शेतात काम करणाऱ्या स्त्री पुरुषांवर छाया धरून पुढे सरकत होते. दूरवर झाडीत घरांची छपरे, मधूनच एखाद्या देवळाचा पांढरा अन सोनेरी कळस आणि त्यावरची भगवी तर काही ठिकाणी पांढरी पताका दिसे. मधूनच एखादा तलाव नजरेला पडे. हे सगळे बघता बघता स्टेशन येई. गाडी उभी राही. स्टेशन सुटले की पुन्हा तेच दृश्य सुरू होई. सारी स्टेशने छोटी छोटी. स्टेशन म्हणजे पत्र्याचे छप्पर असलेली लहानशी मोकळी जागा.
मध्ये एखादा रंग गेलेला हिरवा ओबडधोबड लाकडी बाक, एका कोपऱ्यात स्टेशन मास्तरची छोटी खोली आणि खोलीच्या दारावर एक पितळी घंटा. सारी स्टेशने या एकाच धर्तीची, फक्त स्टेशनांची नावे वेगळी. 3 तासानंतर गाडी मियागामला पोहोचली. छोटे स्टेशन सोडून नानांच्या मागोमाग ती मोठ्या स्टेशनावर आली. उगमाजवळ बारीक धारेप्रमाणे असलेले नदीचे पात्र पुढे हा हा म्हणता विशाल बनलेले दिसते, तसे या मोठ्या स्टेशनचे दृश्य पाहताच ती गोंधळली. तो लांबलचक फलाट विविध तऱ्हेच्या उतारुनी आणि त्यांच्या सामानाने भरून गेला होता. काही वेळाने कांठळ्या बसविणारे टोले पडले. उतारू सामान सरसावून एकदम उभे राहिले आणि फलाटाच्या उजव्या बाजूला त्यांनी नजरा रोखल्या. एखाद्या भक्षावर तुटून पडणाऱ्या सावजाचा भाव त्यांच्या चेहऱ्यावर उमटला होता. थोड्याच वेळात क्रुद्धपणे धावत येणाऱ्या राक्षसासारखी ती मोठी गाडी स्टेशनात शिरली. जिकडे तिकडे गोंधळ, गडबड, धावपळ, रेटारेटी सुरू झाली. वृंदाला हे दृश्य, हा अनुभव नवीन होता. वृंदा गोंधळून दिग्मूढ होऊन एका बाजूला उभी राहिली. नानांनी म्हटले, वृंदा, आता असे उभे राहून चालायचे नाही. या गर्दीतून पुढे घुसून जागा पकडली पाहिजे, नाहीतर गाडी निघून जाईल. नानांच्या मागोमाग गर्दीतून धक्के खात ती कशीबशी डब्याजवळ पोहोचली आणि डब्यात चढली. प्रवाहात सापडून बुडणारा माणूस आधारासाठी इकडे तिकडे पाहतो तशी तिने डबाभर नजर फिरवली. दारातून पुढे सरकायला की कुठे पाऊल ठेवायला जागा नव्हती. बाक, बाकामधली जागा, ट्रंका, वळकट्या, पोती टेकायला जिथे म्हणून जागा मिळाली होती त्या तसून तसू जागेवर उतारू अंग आखडून बसले होते. ज्यांना बसायला जागा नव्हती ते दाटीवाटीने उभे होते. जागा नव्हती तरी जागेसाठी उतारू भांडत होते. दोन दारांच्या मधल्या वाटेने उभ्या असलेल्या उतारूंच्या गर्दीत नानांच्या पाठीमागे वृंदा उभी राहिली. डब्याला दोन्ही बाजूला उघड्या खिडक्या असूनही आत उजेड येत नव्हता की हवा येत नव्हती. गोंगाट मात्र वाढत होता. जागा नव्हती तरी उतारूंचा लोंढा आत शिरत होता. सामान अंगावर येऊन पडत होते. पाय चेंगरले जात होते. उभे असलेले उतारू पलीकडे ढकलले जात होते. गर्दीच्या लोंढ्याबरोबर वृंदा पलीकडच्या दाराशी ढकलली गेली. तिथे दाराला धरून ती दाराच्या कोपऱ्यात कशीबशी उभी राहिली. एवढ्यात शिट्टी झाली. गाडी सुरू झाली. चवताळून उठलेल्या मधमाशांनी पुन्हा मोहोळावर बसावे तसे उतारू शांत आणि स्थिर झाले. वृंदाच्या मनात आले की शहरात एवढे का लोक आहेत आणि हे एवढे लोक रोज जातात तरी कुठे, कशाला जातात? तेवढ्यात नानांनी म्हटले, आता आपणाला थोडाच प्रवास करायचा आहे. आज गर्दी फार आहे, पण सध्या ही अशीच गर्दी असते. त्या गर्दीत तिचा जीव अगदी गुदमरून गेला होता. मोकळी हवा घेण्यासाठी दाराच्या खिडकीतून वाकून तिने बाहेर तोंड काढले. समोर माळरान पसरलेले होते आणि दूरवर चकचकीत पत्र्यांची छपरे आणि काचेच्या भिंती असलेल्या लांब लचक विस्तीर्ण चाळी होत्या. मध्ये मोठे धुराडे होते. नानांनी तिला सांगितले की ते कापसाचे गठ्ठे बांधण्याचे कारखाने आहेत. मार्गात असे बरेच कारखाने तिला दिसले.
कुठच्याही स्टेशनवर गाडी थांबली की डब्याला चवताळून मधमाशा उठलेल्या मोहोळाचे रूप येई. गाडी चालू झाली की पुन्हा शांत. दोन चार लहान स्टेशने गेल्यावर मध्येच कुडसेचे एक मोठे स्टेशन आले. भडोच हे नाव तिने पाटीवर वाचले. जेवढे स्टेशन मोठे तेवढी गर्दी अधिक. गाडी थांबताच उतारूंचा एक लोंढा दारात उभ्या असणाऱ्या गर्दीत घुसला आणि त्या गर्दीत चेंगराचेंगरी सुरू झाली. सुरतेला पोहोचेपर्यंत आता आणखी या डब्यात किती लोक चढणार आहेत आणि या आतल्या उतारूंची काय अवस्था होणार आहे हे वृंदाला कळेना. शहरात राहणारे कैलासपूरवासी आमच्या गावी आले म्हणजे शहरी जीवनाची तोंड भरून स्तुती करतात. ते हेच का शहरी जीवन? छे छे, जणू माणसांशेजारी माणसे उभी नसून जनावरांशेजारी जनावरे उभी आहेत. जनावरांच्या कळपात सुद्धा यापेक्षा जास्त एकोपा आणि सहनशीलता असते, पण इथे ही बेपर्वाई, भांडणतंटे, आक्रमक वृत्ती, तिरस्कार, क्रुद्ध दृष्टी, स्वार्थीपणा, शहरी संस्कृती हेच का प्रथम दर्शन? वृंदाचे मन उबगून गेले. तिने मान फिरवली आणि ती खिडकीबाहेर पाहू लागली. गाडी आता लवकर सुटेल तर बरे असे तिला झाले. तिच्या मनासारखे झाले. घंटा झाली. कर्णकट्ट शिट्टी वाजली आणि गाडी चालू झाली. तिने सुटकेचा निश्वास सोडला. उतारू आपापल्या जागेवर स्थिर झाले. काहींनी गाडीच्या हेलकाव्याचा ताल धरीत पूर्ववत डोळे मिटले नि डुलक्या खाऊ लागले. कैलासपुराला घाटाच्या पलीकडे नदीच्या वाळवंटात वृक्षाच्या छायेखाली गावातली सारी गुरे दुपारच्या वेळी डोळे मिटून संथपणे रवंथ करीत विसावा घेत. वृंदा पुष्कळ वेळा आपल्या मैत्रिणींबरोबर घाटावर दुपारी कपडे धुवायला जात असे, त्यावेळी हे ठराविक दृश्य दिसत असे. ते दृश्य आता पुन्हा पुन्हा तिच्या नजरेसमोर येऊ लागले. आजचा हा भाग इथेच संपला. आज मी वाचलेला वृंदा या कादंबरीचा 6वा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आणि हो, कमेंटमध्ये जाऊन हाईप करायला अजिबात विसरू नका. आता आपण पुन्हा भेटू याच कादंबरीच्या 7व्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.